नमस्कार मित्रांनो, मी तन्मय गोरिवले, koknitanya या यूट्यूब चॅनल आपला सरचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच नुकताच आपला नाचून झालेला आहे, तर सर्व फ्रेश व्हायला गेले. तर आता थोड्याच वेळात आपल्या अड्ड्यावर येतील, कारण आज जागरण करायचं आहे. तर सर्व देवळात आपले जागरण करायचं आहे, येणार आहेत सर्व आपल्या अड्ड्यावर. एक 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 आता जमतील. आणि राहुलदा आलो आहे आपल्या अड्ड्यावर, तर एक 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 आता जमतील, तर सर्व येतील. मला वाटतं आवाज येतो आहे, तर आता आले असतील. तर बघू आपण हे सर्व येत आहेत काय. हा बहुतेक आले, बघा गोदडे घेऊन आले सर्व, जमा झाले.
बाकी दोन पोरं आले नाही वाटतं अजून.
कुठं आले आहेत बघा, कुठनं आले हो गल्लीतनं?
नाही येत आहेत एक एक रे, आता तुम्हीच आले हो पहिले. अरे काय फ्रेश वगैरे तर कशाला गेलं?
हे सर्व गल्लीतनं आले आहेत. काकडे बिकडे चोरले वाटतं,
अनिकेतचा पण आवाज येतो वाटतं, अनिकेत पण येतोय वाटतं.
येते वाटतं हो आणखीदा.
येतोय. अरे या गोल्याला आमच्या आमचा गोल्याला आणत होता या
सर्व आता जमा होती अर्ग अर्ग. तर मस्तपैकी
हो हलू वरडा, लोका झोपलीत, हलू वरडा जरा, लोका झोपलीत.
वस्ताला.
तर आपल्या आता देवळात सर्व जागरण करणार आहेत, त्या निमित्त आता सर्व जमा होतील.
पप्पा ह्याचा पप्पा ह्याचा पप्पाच पाठवत नव्हतं गोल्याचं.
अं, बघा कसं जागरण वगैरे गोदड्या वगैरे घेऊन आले. तर बाकी कुठे राहिले
अरे हा पन्नू राहिला कुठं? पन्नू राहिला कुठं?
अरे बोमट्या,
अरे हाईस कुठं? प्रज्योत पण नाही आहे.
हे सर्व येतील हळूहळू आपल्या गल्लीत.
मामा ते नाचून जमलेत मग.
नाही, हे कुठल्या गल्लीत होते रे?
हे अं,
हा काय
खतर गल्लीत.
अं, नाही वटपौर्णिमा गल्लीत होत ते.
होतं ते कुपनी बिपणीत होते कुठे? हे कुठे कुपनीत गेलेलं, कुपनीत बसलेलं की काय?
आला पन्नू पण आला, मामा पण आला.
हवा काकड्या
काकड्या बिकड्या चोरत होते काय?
सर्वेश सर्वेश कुठे गेला?
सगळे संपले.
व्हिडिओ
आता जाऊया रात्री, बघूया
तर आता
सर्वेश पण आला.
काहीतरी.
तुम्हाला समजलं असेल की सर्व पोरं एकत्र आली की गावात काय होतं.
हम्म, तन्मय सर, चला आता जाऊया.
की आता बेत सुद्धा होऊ शकतो की का काकड्या चोरतील, काय फला चोरतील, काय नारळा चोरतील, काय पण होऊ
हे वाट बघते राजू इथं.
तर कुणाचं तरी काहीतरी भेटलं पाहिजे.
शकतो. भेटलं पाहिजे. सर्व एकदम जमलेत म्हणजे काहीतरी होणार. तर हे पोरं आता काय करतील काय माहिती. तर बघा, तर लास्टपर्यंत आपली व्हिडिओ बघा, तर खूप मजा येणार आहे.
व्हिडिओ मध्ये बघा, दिसेल तुम्हाला.
अशीच आपल्या व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चले येतो मी, बाय रे.
आता हा राहुलदा आहे माझ्यासोबत
बाय.
बाकीचे पुढे जात आहेत.
अरे अरे ओय!
मगाचपासून होता, तर आता तो घरात जातोय,
भावा काय रे?
मगाशी ते इथे होता.
कारण तो आता काय जागरणाला येणार नाही, कारण त्याच्या आता बायको त्याची पाठवणार नाही. हे पोरं आहे सगळी बिन लग्नाची, एखादा
हा हल्लाय
सध्याचं नवीन लग्न झालेलं आहे, ते असंच
कामं नाही आहेत.
काय जो बोलायचं
असणार.
तर आता अशीच मजा येणार आहे आपल्या चॅनलमध्ये.
नाही रे बालानो. चला
तर चला, प्रत्येकाच्या आता घरात जाणार, सगळ्या गोदड्या वगैरे घेणार, अशीच मजा असते.
चला आता आपण पुढे भेटू.
तर बघा, तर हे बघा असे आहेत, तर फेरफटका मारता येईल बघा पोरं सर्व.
प्रॅक्टिस घ्यायला लागेल. माझा गुरु.
आमचा आदू आहे, काय राहुलदा इकडे, कौटुब एक कस्तूप.
चला चला देवलात.
हा बघा, यानं आणला ना गोधडी.
आता डायरेक्ट देवलाच भेटू.
हे बघा आता सर्व हे देवळात निघतील सर्व, म्हणजे आता हे आता जातील घरी.
सगळी येतात पाटणा.
त्यानंतर फेरा झाला घेऊन, आता सर्वांना एक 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 घर घर करत करत सगळ्यात त्या गोधड्या एकदम जमा करणार. हे बघा हा काय येणार नाही, हा बघा हा काय येणार नाही, हा आता घरात जाईल.
हा बायकोच्या बाई.
बघा हा ह्यांनी आणला ना आता या घरात ना, तिकडे तरी पण नाही गेलं घेतला ना तरी दुसरीकडे परत जाणार आहोत आम्ही. हे बघा हा राहुल दा, त्याचं लग्न झालं आहे, तो आता येईल का नाही माहिती नाही, बायको पाठवेल का माहिती नाही. बघा दिसतोय. ए राहुल दा येशील ना?
आता चाललोय झोपायला. Bye, good night. Rahul भाईची पोट पोट बघा कुठं चाललंय ते.
बायको नाही सोडत बाहेर घराच्या.
हा तर त्याचं लग्न झालं आहे. तर तर अशी मजा असते प्रत्येकाच्या गावात असते, आमची सुद्धा असते.
त्याचा लगन लगीन झालाय. लगीन लगीन.
तर आता निघाले आम्ही सर्व, वाडीत फेरफटका मारतोय, सर्व पोरं पण आहेत, खूप मजा येणार आहे.
तो ना ए आणखी राहुल एक पायला बनवून द्या. Bye, good night.
तर बघा राहुल दाय तो का आता येणार नाही, कारण तिची बायको आहे ती पाठवणार नाही. <laughs> तर आता जातोय आम्ही प्रत्येकाच्या घरात गोधडे आणायला. तर काय येतील काय माहिती नाही कोण. ते बघा हे सर्व अनिकेत दाय. हा हे बघा हे अनिकेत येतोच ना,
अरे येताय येताय, गोधड्या नको घ्यायला अंगावर.
का झोपशील?
नाही येताय येताय, पोरांना घेऊन या, येताय.
ये ये लवकर ये. तर सर्व निघाले. हे बघा प्रत्येक आता प्रत्येकांच्या घरात घरात हे आणले नाहीत, बाकीचे राहिलेत. तर एक ह्या गल्लीत राहतो तर या त्या गल्लीत राहतो. तर आपल्या प्रत्येक गल्ल्या गल्लीत नाही बाहेर आलेले. आता निघतो आम्ही. काय र बघतस. तर अशीच आपल्या प्रत्येकाच्या गावात मजा असते. नवरात्रीचा हा उत्सव असा साजरा होतो. आपल्या मंदिरामध्ये सर्व जागरण वगैरे चाललेला असतो. तर खूप मजा येते आपल्याला जागरणाला. ये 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 चला तू जाऊ.
भरपूर दिसत आहे.
बघा नारला बघतायत पोरं, हे दिसतायत, पण चोरायचा बेत वाटतोय. निघालेत. तुमच्या का कुत्री रस्त्यावर झोपताना बघता होता, आमच्या घरी तर कावलाव दिसते. हे बघा दिसते कशी, हे बघ मायला कशी बघताय. तर अशीच खूप मजा येते आपल्या. हे चला ये निघाले ना,
आता ह्या गलीत जायचं आहे.
हे चला आदूकर आला आहे.
चला या या.
तर आता चला आदूच्या घरात जातोय. तो घाबरतो, घाबरे आहे, रात्रीचा कुठं जात नाही.
कोकणी कोकणी
चंदन
हा आदू आपला घाबरतो. तर निघाले हो ह्याच्या घरी.
मामाच्या गल्लीत.
ऐक ना,
क्लास.
चला.
तर अशा खूप मजा येते. आता आदूला अशी घाबरवली आम्ही. सर्व आदू गेलेला गोधड्या आणायला आतमध्ये. तर हे सर्व पोरं ती लपली घरात आणि हा आला आणि सर्व पळाली तिथनं. तर अशी मजा असते. तर बघा आदू किती घाबरला बघा,
हो मग घाम सुटलाय मला.
सगळी लपली. हा गेला घरात गोधड्या आणायला. हा घाबरे आहे ना, हा घाबरे असा की घाबरला की काय हे करतो. हा बघा हा बघा हा बघा कोण आला, हे बघा. तर अशी मजा असते. ते स- स- आधी त्याचा आवाज आला रे त्याचा, नंतर बरोबर झाला होता.
आज तुला कोणाचा आवाज आला?
हा दिसला पहिला.
पण ना नंतर आम्ही दिसलो असू.
येडा येते सर.
ऐ ऐ ऐ.
बाबू.
काय तसाच येतो रे.
अरे आम्ही मस्त झोपलेलो
झाल्या गोधड्या वगैरे घेऊन आता निघाले देवलात.
वेदांच्या पांडे बसलो ना, पळालं नसतं.
आजूला घाबरवली, खूप मजा आली.
बाबा सोडायला आलेला.
बा
ए अंकित, आपण पळालं नसतं.
आलेला बाबा.
एवढा घाबरला की बाबाच ना घेऊन आला बा.
बाबा हे आलं ना बॅटरी का म्हणून आपण पळालो, नाही आम्ही मस्त पाणी.
हम्म. बाबा आलेलं असं.
बा
बाबा असं आलेलं बॅटरी.
नाही, आम्ही आलो बघ,
असं बाबा
बा
असं असं घेऊन
असं बाबा आलेला बघ.
बाबाच तिथे आले घेऊन बॅटरी.
असं घेऊन बसलो वरती वरती वेदांच्या.
लय घाबरला आजू. असा मजा असते खूप.
हॅलो.
तर बघा आपली
चामुंडा खायला चलो खेलने के लिए पत्ता.
आत्ता तर फायनली आम्ही आता देवलाजवळ आलो आहे. तर सर्व आलेत, सर्व गोदड्या बिदड्या सर्व अंगावर घेऊन आलेत. तर सर्व सर्व आता आता एकाच राहिला आहे तिकडं कातला का जाता आम्ही आता कौतुक का गाई बी आहेत त्याच्याकडं.
गाई सोडायला.
तर मस्त आमचा देऊळ सजावट केलेला आहे लाईटिंग वगैरे सोबत. तर मजा येणार आहे खूप आपल्या व्हिडिओमध्ये. हे आपली होली आहे, होली. चला चला हे सर्व
मला लागले कुणाची.
चला हे आता काय.
आम्ही कौस्तुभकडे आता जातो रात्रीचा. कौस्तुभ पण लय घाबरे आहे, तर आता जातो तिच्याकडे. हा आदू लयच घाबरला, कारण अं, सोडायला बाबाच ना आणला. खरा बोल आदू, घाबरलाच नाही?
मग सगळी गायब झाली तिथ ना.
हा घरात गेला तसं सगळी गायब. <laughs> लय घाबरे आहे हा. तर मजा येते अशी आपल्या गावामध्ये. तर थोड्याच वेळात आता कौस्तुभकडे पण जाणार आहोत. कौस्तुभकडे आता गोजड्या वगैरे घेईल, गाई वगैरे आहेत त्याच्याकडे. तर गाई पण आता रात्रीचं दिसणार नाही, बघतो तुम्हाला दिसले तर.
पाच वाजता सकाळी दाखवू उद्या उठून.
पाच वाजता कुठे आता ते, हां ते पप्पा जातात पाच वाजता वाटतं, गाय सोडतात गाईला. अशी खूप मजा येणार आहे. तर बघा अनिकेतदा पुढे गेला आहे कौस्तुभला घेऊन, आपला गँगस्टर अनिकेत दादा. तर बघा ते आता थोड्या थोड्या आले गुरु आता कौस्तुभकडे. हा शेवटचा घर सगळ्यांनी घेतले नाही.
पाडा बघ.
अं, हा बोललो तुम्हाला गाई बघणार तर दिसते, मला वाटतं गाय वगैरे दिसतं इथे. बघा पाळा आहे कौस्तुभचा.
मारतो
कौस्तुभ हात लावला आणि किल्ली बघा.
छोटा कसतो.
हा आमचा छोटा कौस्तुभ. हा बघा. तर त्याचं नाव काय माहिती, कौस्तुभला विचारायला पाहिजे.
नाव काय
हो पळाला.
काय कस्तूप सारखाच आहे.
आपण कस्तूप सारखाच आहे.
इकडे गाय पण आहे बघ मोठी.
त्याची गाय आहे.
ही मोठी गाय तसाच बघा दिसते. रात्रीचे असे दिसणार ना जास्त कालोखात आहे. हे बघा अंगावर येईल. हे बघा आणि गिद्दा हा आजचा घर आपला कस
शेवटचा घर शेवटचा आपला खोली येणार आहे आता.
शेवटचा खेली येतोय.
तो आला की नाव डायरेक्ट देवळात दिवशी
कुणाला तरी लावूया, कुणाला तरी कलर बिलर लावूया, अंगारा बिंगारा लावू.
इथंच ठेवले.
ते इथे सर्व तिकडं आहे बाकीचे. तर आम्ही आता ठरवलं सर्व कलर बिलर त्यांना लावायचा. बघू आता कशा प्रकारे लावता आम्ही त्यांना. अबीर बिबीर लावताच आहे.
कोणाला गिराईक कोणाला करायचं?
गिराईक करू आता कुणाला तरी, त्याला करू, रवण बाबूला करू, रवण बाबूला.
आणि आला कसं
कस्तूप पाडा लागलो पाडा.
तर आलाय कस्तोब.
कस्तू पाड्याचं नाव काय?
कस्तूप हा रफ्तार.
आणि हा रफ्तार काय त्याची रफ्तार
आता हे पाड्याचं नाव आहे हे बघा. हा पाडा आहे त्याचं नाव रफ्तार आहे.
रफ्तार
बघा रफ्तार नाव ठेवलं नाही कस्तुबनी, तर सुंदर असं नाव आहे. आपल्या इथं कोकणात अशा वेगवेगळ्या प्रकारची नावं ठेवली जातात.
रफ्तार नाव ठेवली
तर हा रफ्तार असं कस्तोब. चला आजचा घर आहे.
हा कातल कोण
चला कातल गोडा
बंद करायला.
नाही दिसत तुझा चेहरा.
आणि हा धरमस्टार, इकडे धरमस्टार
अनिकेतदा दिसतोय, अनिकेतदा दिसतोय.
धरम स्टार
धरमस्टार व्हायला कोंबड्या कुत्र्याच्या भयनं लावायचं त्याच्यात.
तिथं आम्ही खेळताव. हो कोंबडे <laughs> सर्व लावायची नाही, मजा येतं
एकदा एकदा
लॉकडाऊन लॉकडाऊनची मजा.
लॉकडाऊनला लय मजा यायची पण.
घशात ना कोंबडी काढलेली
हो <laughs> कशात ना म्हणजे अड्या.
दादू दादू ह्या दादू ह्या बांधापर्यंत आलेला, दाबेली लावलेली तेव्हा एक बॉल एक एक बॉल एकची मॅच.
हो हो दाबेली लावली तेव्हा माहीत आहे. पण काय <laughs> गेल पण जास्त कामाला.
गेले गेले ते दिवस आले. तर पोरात पोरात सर्व कामाला लागलेत सगळे.
आणि बहुतेकशी मुंबईला पण आहे. तर हे गावातली एवढीच पोरं दिसतात तुम्हाला, सर्व कामं धंद्याला लागले.
हम्म सर्व कामाला लागले
तर बाकीचे मुंबईला आहे.
पोरं. आता काय पोरी भेटल्या पाहिजेत ना.
हा विषय हा आहे.
आमची इकडे.
आता चला देवळात जातोय.
आता मस्त कॉफी
देवळात आता खूप मंदिर दिसतात. तर आता जागरणाला आता सर्व पत्ते बित्ते पि हो काय खेळ नाही काय.
पत्त्या पत्त्या बित्त्या घेऊ नको. तू घेऊ नको.
तर आता सर्व
कॉफी मस्त पिऊया
कॉफी आता कॉफी
तर आता कॉफी बिफी ठेवलेली आहे, ते कॉफी आम्ही आता
कॉफी ठेवलेली
कॉफी असते
घेणार आहोत, सर्व पिणार.
रोषणाई, देवळाची रोषणाई दाखव, घुमट दाखव.
बाबा तुमची तुमच्यासाठी कॉफी ठेवलेली ती संपवली हो, काय येत नाही आहे.
अबो
ए काय नाही काय नाही देईल.
म्हणून म्हणून ए तनू बाई एक
तनु आता नको करू.
तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की बिया टाकलेल्या, तर रो आता तो केवढा मोठा झालेला आहे बघा. तर सर्व आहे ते रो का टाकतात ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. तर तर रो टाकण्याचं एक कारण आहे काय, तर आपल्या शेतात वगैरे चा चांगल्या प्रकारे शेती व्हावी म्हणून हा देवाच्या समोर असा रो टाकला जातो. तर आता बघता नाश्त्याला काय हाय देवलात पोरांनी ठेवलं नाही. काय रे
खायला पोरा खर्च नाही
फरसाण आहे, काढ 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 फरसाण आहे. आता आहे
नाही.
बुंदी कधीची आहे माहिती ती रविवारची.
जागरणाला मस्त फरसाण आहे, ते खाता आम्ही सर्व. रविवारचे आहे सर्व जागरणाला प्रत्येकाने काय ना काय नेतच असतो, कारण आता पाळी कोणाच्या काय माहिती.
कालच्या काल.
तर अशी जागरणाला दहा जण ठेवलेलं असतात, ते जागरणात सर्व देवाची रक्षा करण्यासाठी ठेवतात. अशा प्रकारे जागरण असतं. ते पोरं आमची दररोज जागरण करतात, दररोज असतात. सर्व हे बघा, हा फरसाण फरसाण कांदा आणायला जात आहेत सर्व.
कांदा आणायला जाता.
अशी मजा असते.
सकाळ
नाही गालाच घेतला नाही तर अशी बारका डॉन कप नाही तर गालाच घेतला नाही.
हा दुर्गावडीचा डॉन, बारका डॉन. चर्च.
चेअर्स आहे सर्व.
हा हा रफ्तार रफ्तार हा रफ्तार आहे.
ए ए आणखी तर कॉफी ठेवलेली ना,
ओ पालेलं मामा कुठं आहे?
कॉफी ह्या पनून घेतला ना गालासभर. फर फरशा पाडला ना त्या चहा कॉफीची.
हे पाक्यादान पाक्यादान संपवलं पा- पाले.
एवढी कपर घेतला नव्हती.
अरे भोसडीच्या साखर नाही अशी जेवढी टाकला ना मरणाची.
ह्या पनून गालासात घेतला नाही.
कॉफी कमी आणि साखर मरणाची आहे.
साखर टाकली एवढी जास्त तरी तो कपर काय.
घे की त्यांना घे.
कॉफीत मीठ टाकून देस हो.
मस्त आले का?
मसाले मना पण खेळाय बसली आता ही सर्व पोरं. हो का आता? हा हो पिणार आहे हो का? कपा नाही तर गालासात पिताय.
तू ग्लास घेतलात काय नाही?
तू पण आणला गालास? बसकर
चल तिकडे.
म्हणा पण
तुमच्यातच होतो मी, एकटाच आहे मी.
तेवढा आहे चाय चाय पिताव, गालासात चाय घेतली हो. तोच पण आहे, तोच सोबत आता खाताव. हे बघा दिसतच नाही आहे. हे बघा सर्व पोरं इथे बघा चाय
चाय बघा, चाय गुलीगत गुलीगत
देवलात बसले होय बघा, चाय आहे सर्व. तोच पीस आहे ते बघा.
आणि गुलीगत अं, तो बटर नाही तोच तोच तुझ्या मित्रांनी दिलेला आहे.
कुणीतरी आणलं नाही, कुणाची तरी पाली आहे त्यांनी आणला नाही टोस.
काय नाव? शवाब
जागरणाची जे पाली असते तो चाय वगैरे सर्व आणतो, म्हणजे साखर बिकर सर्व आणतो आणि चुलीजवळ चाय बनवतात.
शबाब. हे चाय दे.
किटली आणतात बरं, किटलीवर आता
चाय गरम किटली गरम
आणतायस खाली.
हे कुणी आणलं नाही खारी?
आणि पुन्हा काय माहित नाही, पण आपल्याला भेटल्या पण खायला.
काय आता टाकायचं फरसा पाडून. जागरणाचा दिवस तोच खायत. चाय पिल्याशिवाय जागरणाचा विषय येतच नाही बघा.
हा चाय पालेवाल्यांना बा चाय पाहिजे.
हे बघा
असं आहे कोणतरी
हे बघा खा.
दाखव.
मी बघितली.
तुम्ही काय पण बघता हो. मला ना का सांगू
हम्म.
खरं काय
काय रे?
झोप उडवण्यासारखं ह्याच्यात मिक्स केलं.
हे तर भेटणार नाही परत. त्रास नाही भेटणार.
चायचं मला वाटतं आजचाच फरसा पाडायला.
चाय.
का जर घे संपल काय घे तोच का.
अरे संपली.
अरे का तू तू तो नको घेऊ, तुम्हाला दे.
अरे संपली. हवं फरसाण आहे, फरसाण खा.
आजचेच आहेत ना, आजचेच आहेत ना, त्याचं टाकायचं कधी ते असायचं खाऊ.
शमी जेवाया.
बारीक.
हे बघा जागरण करता फरसाण आहे, फरसाण बिरसाण सगळा जा पालीवाल्यांनी पालीवाल्यांनी फरसाण आणलेला आहे.
चौका चौका.
बॅटरी नाही.
फरसाणसाठी आता कांदा राहिला आहे, कांदा विषय आता कांदा नाही जाता आता गोठ्यात आमचा देतोय घरातनं कांदा.
कसं चल.
तर सर्व निघाले कांदा आणायला. सर्व म्हणजे आम्ही पोरं दोघं तिघं दोन तीन दोघंच आहो.
दोघं जाऊ मी.
तर त्याच्या घरात जातो गोठ्याच्या. सर्व हे बघा.
कांद्याशिवाय काय मजा आहे काय?
हम्म.
फरसाण आहे तो आज रात्री संपल बहुतेक.
फरसाण.
हो, फरसाणासाठीच कांदा पाहिजे आपल्याला मस्त.
मग फरसाण खायला कांदा पाहिजेच आपल्याला.
मग मला कांदे जरा घेऊन जातो देवला. दिला दोन तीन दिला चला बस झाली घेऊन एवढे बघा बस झाली एवढे कांदे.
हे बघा मग मग मगाची जागा इथं.
ते एवढे काय करायचे दादू, बस झाले एक फारसा पुरतील नाही ते काय फारसा नाही तेवढा.
नाही पुरतील आज झाले.
तर काय झाला चला जातो ते देवळात. कांदा बिंदा दिला नाही तर कालो काय दिसणार नाही काय. ते
पार्टीला काम करतो त्याची सवय.
पार्टी दिली सवय कांदा कापायची. मस्तपैकी एक कांदा कापतोय कोयतीवर. त्यात बारीक नाही होणार बहुतेक, तर मरू दे ती झाडं तर झाड आहे.
लादी आहे ना खाली.
हो तेव्हाच खातील हे.
काय हम्म खाणार खातील ना ठेव.
खाणाऱ्या खातील नंतर ठेवते.
ज्यांना पाहिजे त्यांना कोणा कोणाला हा फक्त न्या देतो न्यालाच ना संपला.
होय संपला खाल्ला. दोन मिनटात फरश्या
राहायचा ना अजिबात. रशिया
असे ते एवढं एवढंच कर.
सोडायचं त्यांना. गेला कांदा फार. या या अध्यक्ष अध्यक्ष या अध्यक्ष.
लक्ष सुद्धा आलेले आहेत ते बघा.
ह्याच्यातच नाही आता ते कांदा.
ह्यातच वत हो जबर.
दगडाला काही पाडला होता.
कांदा कापून ठेवला. केव्हा बसतो?
काय
केव्हा बसतो आता?
थांब थांब. कांदा काढ नाही.
अच्छा
ना जरा बसेस अवतार गेला. हा. जा.
बस झाली.
वाटणे मागून
मस्त हो, धुवून बिवून घेतला मस्त.
आणि पुसून ना जरा.
जरासा पुसून आण.
तुझं आता हे काय तसा
जरा चला बाहेर.
जाऊ.
मस्त आहे की फरसाण ताटात मोठा घेतलेला आहे मस्तपैकी.
माहिती पण आहे.
आता बनवाल.
अरे लावडा आहे नुसतं काय मग काय वन डे लावू त्यांची पण वन डे यूज केले, खेळलं नाही नंतर खेळू.
तशीच जागरणाची मजा असते. सर्व फरसाण आता हा काहीतरी नवरात्र उत्सवाला आणलेला, दांड्या खेळतात नंतर फरसाण वाटतात त्यासाठी आणलेला आहे. पण आता कोणी खाल्ला ना जास्त कोण घेत नाही. तर आता आम्ही जागरणवाल्यावरती सर्व रात्री आता सगळा खाऊन टाकणार त्या.
ते भात होतं ते पण पत्र
हां.
अंडा.
आणि त्याचा मस्त कांदा बिंदा कापून दिला आणि फरसाण मस्त असा बनवला मस्त.
भूक पण लागली होती.
भूक पण नाही लागलेली. कोणीतरी हा गरब्यात वाटायचा होता, तर कोण खात नाही फरसाण. आता आम्ही जागरणवाला इथे त्याचा फरसा बांधणार आहोत. हे बघा,
आणि आम्ही त्या पार्ट्या उडवतो.
फरसा वाटत हे बघा, रामूचे सर्व सर्व प्रकारचे अशी मजा असते. तर बघा व्हिडिओ संपूर्ण बघा, तर मग खूप मजा येणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. बघा कसतो.
होय ऐंशी ऐंशी बोला.
म्हणून ती लाईन मारली होती.
शंभर ऐंशी ना माझे ऐंशी ऐंशी हा हा.
शंभर.
म्हणजे
हातावरतीच बनवायला हप्ता वाढायला लागेल तुमच्या.
गप.
बघतोय मजा. मला हा काउंटर येणार, हा काउंटर येणार. ठेवला ना आहे ना. धरला नव्हती तुम्ही तुम्हाला त्यांनी त्यांना एक पाच रुपये झाला त्याच्याकडे त्यांना लागले.
तो तो मी पण बघती का नाही
झाला ना टेन्शन. बस.
तुझा तुझा तुम्हीच तुझा.
काय करा, मी जिंदा आहे. मीच पिसून घेतली. पिसून घेतली ही पण घालाय तुझ्याकडे. परत चार वाढा आता हवाली करा. चार.
हो मी
हवाली करा हवाली. झालं का?
चार चार. हा.
तरी आठवण करून दिली.
हम्म.
तो जेवढा मोठा बल्ली येतो.
काय बोला, असं काय बोलतो?
हम्म.
हा, तसंच पाहिजे.
हा, एक एक तेरा मेरा.
बोला ऐंशी ऐंशी बोला.
लाव.
मी बोलतो ऐंशी तारीख टाकतात ना.
बोलतो असेल.
तू बोल.
मला आहे का बोल तब तक मैं लिख के
ऐंशी टाकायचं मग तुला ऐंशी केलं, ऐंशी ऐंशी, याचे ऐंशी झाले, काका यांची बाजूला माझे ऐंशी.
तरी जागरणाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? तर आवडली असेल तर नक्की लाईक करा. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.